कशी फाशी घ्यायची पाळी आली मला.
फाशी घ्यायची पाळी येऊ देऊ नका, आम्ही आहे तुम्हाला.
नाही ना, मग मी सांग
पण तुमच्या स्वतःच्या पोटच्या मुलानं तुम्हाला म्हणला आश्रमला जावा, तुम्हाला काय वाटलं नाही का?
होय. मग आता काय काय आता वाटायला वाटतंय मग, पण आता काय इलाज, काय करायचं सांगा ते.
कशामुळं पोरग तसं म्हणला तुमचं?
काय ते म्हणला माझंच भागा नाही म्हणला, बायको एकटी काम करते, दोन मुलं आणि मी, तिघाचंच चौघाचं एकट्या बाईवर कसं भागायचं?
हा हा बर.
मग आता कसं तरी करून मला तुम्ही दोघं बी जावा मला. मग म्हातारी गेली लेकीकडे, दोघं नवरा बायको होता होता गेली ते लेकीकडे गेली.
नवरा बायको होता का तुम्ही? आणि बायको कुठं आहे तुमची? लेकीकडे घालवली बायकोला.
मग ती गेली, म्हणले मी तिकडे जाते. मी आला चल म्हणलं होतं तिला, आपण जाऊन Pandharpur ला
बर, म्हणजे बायको तुमची लेकीकडे गेली आणि तुम्ही Pandharpur आत आला, मुलगा आणि सून सांभाळत नाही म्हणून.
गेले. मग आता काय करा, मग काय करायचं?
तर नमस्कार मित्रांनो, Being Human सामाजिक संस्था Pandharpur अंतर्गत गादेगाव अनाथ आश्रम आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज Pandharpur पद्मावती उद्यान या उद्यानाच्या बाहेर एक बेवारस व्यक्तीची आपल्याला माहिती आली होती. तर माहिती आली असता मी तात्काळ इथं आलो आणि त्या बाबांची विचारपूस केली नाही, पण त्यांचं एक लोकेशन घेतलं, कशा पद्धतीत ते इथं बसलेले आहेत. तर आपलं काम आहे रोडवरील निराधार, अनाथ, बेघर, बेवारस लोकांना आधार देणे. पण आधार देण्यापूर्वी त्यांची चौकशी करून घेणं हे आपलं काम आहे. आता चौकशी करत असताना त्यांचा घरचा पत्ता जर असेल किंवा घरचे नातेवाईक सांभाळायला तयार असेल तर त्यांना घरी पाठवणे. घरचा पत्ता नसेल किंवा नातेवाईक सेवा सांभाळण्यासाठी तयार नसेल तर मग पोलीस व्हेरिफिकेशन करून कायमस्वरूपी आधार आपल्या आश्रममध्ये देणे आणि योग्य ती कारवाई आपल्या पद्धतीनं करणे. तर हे बाबा आपल्याला सापडलेत. तर जास्त वेळ न घालवता यांच्या सर्व अगदी चौकशी करू, ते नेमकं वारीला आलेत का परत जाणार आहेत का त्यांना आधाराची गरज आहे, या सगळ्या गोष्टीची माहिती घेऊ आणि यांचा योग्य ती पुढं त्यांना जी मदत करता येईल किंवा जे बसमध्ये बसवायची गरज असू दे, दर्शन घडवून आणत असेल, बरंच काय त्यांच्या जी गरज आहे त्या गरजेला आपण त्यांची गरज पूर्तता करूया. तर जास्त वेळ न घालवता त्यांच्याशी आपण डायरेक्ट चर्चा करूया. माऊली, अ माऊली, नाव काय तुमचं?
संदीपान रामा यादव, संदीपान रामा यादव,
हा, संदीपान रामा यादव. गाव कुठलं?
नांदणी.
नांदणी.
नांदणी कुठं आलं ते?
ते हळदुव्यापाशी, हळदुवा वैराग ह्या भागात आहे.
वैराग या भागात, बारशी वैराग, बाहेरशी वैराग.
हां, बादशाह.
बरं, Pandharpur आत कसं काय आलाय तुम्ही?
इथं आश्रम आहेत म्हणले म्हणून आलो.
आश्रम आहे म्हणून तुम्हाला कळलं, कोणी सांगितलं?
आता आता इथले बी कोणी
बरं, तर आश्रम Pandharpur आत बरेच आहेत, त्याच्याबद्दल वाद नाही. पण Pandharpur आत कसं आहे, बेवारस माणसाला सांभाळणारा आश्रम नाही जास्त.
होय.
माझ्या हिशोबानं आपला आश्रम आहे जे बेवारस लोकांना सांभाळतं, बरोबर आहे का?
होय.
पण तुमची घर सोडायची, तुमचं घर आहे का तिथं?
आहे पण नो काही अशी परिस्थिती आहे माझी.
घर आहे का तुम्हाला?
आहे.
घरी का जात नाही?
घरनं आलो की काय सांभाळणं होत नाही, काय पोरगा आजारी आहे नाही आहे हो, पोरगा आहे का
पोरगा आहे का तुम्हाला? पोरगा असून सुद्धा आश्रमला का आला तुम्ही?
आलो म्हणजे ते भागतच नाही ना, काय खाय पोटाला कालपासून उपाशी आहे, काय प्यायला काय नाही घरात.
बरं, पोराला सांगितलं का आश्रमला जातो म्हणून?
आश्रमात मग आता त्याच्यापासून आलो पोरापासून. पोराला फोन करून सुद्धा बघा, मी फोन नंबर त्याचा
बरं, पोराला तुम्ही विचारलं आश्रममध्ये जातो, मग काय म्हणला पोरगा?
चाललो म्हणून चालू आहे ना. म्हणून काय म्हणलं जाऊ आता, काय भागत नाही म्हणलं, आता काय माझं भागाना म्हणलं.
जावा म्हणला, बागत नाही म्हणून आश्रमला जावा म्हणला.
मग काय खरंच
पोरानं असं म्हणल्यावर तुम्हाला का वाईट वाटलं नाही का?
काय आता वाईट वाटून काय उपयोग आहे सांगा की कशी फाशी घ्यायची पाळी आली मला.
फाशी घ्यायची पाळी येऊ देऊ नका, आम्ही आहे तुम्हाला.
ना ना मग मी सांग
पण तुमच्या स्वतःच्या पोटच्या मुलानं तुम्हाला म्हणला आश्रमला जावा, तुम्हाला काय वाटलं नाही का?
होय. मग आता काय काय आता वाटायला वाटतंय मग, पण आता काय इलाज काय करायचं सांगा ते.
कशामुळं पोरग तसं म्हणला तुमचं?
काय ते म्हणला माझंच भागा नाही म्हणला, बायको एकटी काम करते, दोन मुलं आणि मी, तिघाचंच चौघाचं एकट्या बाईवर कसं भागायचं.
हा हा, बर.
मग आता कसं तरी करून म्हणला तुम्ही दोघं बी जावा मला. मग म्हातारी गेली लेकीकडे, दोघं नवरा बायको होता होता गेली ते लेकीकडे गेली.
नवरा बायको होता का तुम्ही? आणि बायको कुठं आहे तुमची? लेकीकडे घालवली बायकोला.
मग ती गेली म्हणले मी तिकडे जाते. मी आलं चल म्हणलं तिला आपण जाऊन Pandharpur
बर, म्हणजे बायको तुमची लेकीकडे गेली आणि तुम्ही Pandharpur आत आला, मुलगा आणि सून सांभाळत नाही म्हणून.
गेले. मग आता काय करा, मग काय करायचं, खरी परिस्थिती आहे.
असू द्या, काय काळजी करू नका, आपण आश्रमला जाऊन फोन करू.
तुम्ही फोन करून बघा न, पोराला सुद्धा फोन करा.
करतो मी आश्रमला जाऊन आपण फोन करू.
हां हां
आता सध्या आपण काय करू, आश्रमला जाऊ.
हां.
आता इथं आहे पावसाचं वातावरण, दिवस सकाळपासून Pandharpur आत पाऊस चालू आहे, तर पावसाचं भिजचाल तुम्ही, आश्रमला जाऊ आपण.
मग तुम्हाला नाही नाही तुम्ही मग म्हणसाल खरंच पोरा लबाड बोलायचं काय काम आहे, हाही खरं परिस्थिती.
असू दे, चला या आपण मित्रांनो. हो ठीक आहे, या बसा.
काय वाटतंय ना, कुठं मला असं वाटायला खास काल पण नाही पाणी नाही पोटात.
मारायचा इशारा नाही मनात, अनपाणी नाही, असू दे, रड नका, बसा, आपण काय तर मार्ग काढू.
मग
तर मित्रांनो, याला खरा बागवान म्हणावं लागेल का? कारण खरा बागबान हाच आहे. बायको मुलीकडे गेली आणि बाप Pandharpur आत आधार घ्यायला आला. असू द्या, वाईट परिस्थिती आहे, आपण आश्रमला जाऊन सविस्तर चर्चा करू. बसा.
काय म्हणलं जाताना पोरग?
हा, मलाच म्हणलं बाप मीच की.
हा, काय म्हणलं?
म्हणला दोघं बी सकाळी हालायचं म्हणला म्हातारीन तो.
दोघं बी सकाळी हलायचं असं पोरग म्हणलं?
हां म्हणलं की भागत नाही मला इथं खायला काय नाही म्हणलं आम्हाला, तुम्हाला कुठनं घालू.
कशामुळं? बरं, भविष्यात त्याच्याच लेकरांनी त्याला तसं केल्यावर
अहो ते आता म्हटलं आपण चितून हो, आपण जन्म दिला आपण चितून ये
असू दे, चितत नाही, पण बापाला बेवारस होण्याची वेळ आणली.
लेकाला.
तुम्हाला आई बापाला म्हातारपणी आई बापाची तोड करणे जगातलं सगळ्यात मोठं पाप आहे.
मग ते तर तुम्ही सांभाळता म्हणजे तुम्ही का सांभाळता म्हटलं पुण्याचे तुम्हाला माहिती आहे म्हणून सांभाळता तुम्ही.
हा, आता तुम्ही काय म्हणला, दोघाला बी हाकलून दिलं पोरानं
दिलाय दिलाय तोंडावर विचारायची फोनवर बोला.
आणि तुमची बायको मुलीकडे गेली, तुम्ही Pandharpur ला आला, तुम्ही बायकोला म्हणला ना का चला आपण दोघं जण जाऊ?
हां होय. म्हणलं की ते म्हणले मला नाही का म्हणले तिकडे मी आपले जाते इकडं.
तर असू द्या. तर म्हातारपणी आई वडिलांची ताटातूट करणे हे कितपर्यंत योग्य आहे?
मग आता काय करायचं
म्हातारपणी आई वडिलांची ताटातूट करणे जगातलं सर्वात मोठं पाप आहे आणि ते पाप फेडल्याशिवाय माणसावर जागा नाही.
काय अहो ते बघा आता ते तुम्ही म्हणा आम्हाला म्हणता येत नाही, काय करावं
नाही, मी बोलतो माझ्या पद्धतीनं, तुम्ही आयुष्यभर माझ्याकडे राहा, तुमच्या बायकोला बी आणा, मी नाही म्हणत नाही, पण अशा मुलाचं काय करायचं सांगा मला.
ते नाही बघा काय करायचं नाही. मग मला म्हणते ते केस टाका मग कर, पण काय गाव काय म्हणेल, आईला बापानं लेकाला ह्याला ह्याला किती दिवस जगायचं होतं आणि लेकरं बाळ दानाला लावली म्हणते का नाही ते.
हा, काय नाही, हा नाही, असू दे, काय काळजी करू नका.
मग
मित्रांनो, ही सत्य परिस्थिती आहे. आयुष्यातील खरा बागबान ह्याला म्हणावं लागेल का?
माझ्या नावानं जागा, मी जागा केल्यावर कुठं राहील?
तुमच्या नावानं जागा आहे का?
माझ्या नावानं जागा आहे.
किती जागा आहे?
जागा साखन माळवदन 10-12 पत्रे जागा आहे, 4 खोल्या आहेत त्या. संडास बाथरूम समजा का पोरीची लग्न केली, त्याचं लग्न केलं. अहो लग्न होतो दुधा तांब्याचा होता त्याला. तोंडावर विचारा, मी फोनवर बोलतो तुमच्या समोर.
मग आता त्यानं परत फेड केली की तुम्हाला हाकलून घरात?
आणि मला असली फेर केली का माझ्याच्या नाव का दुष्काळ पडला होता 72चा.
अलीकडे थोडं, हा अलीकडे आड घ्या, अलीकडे.
होय 72चा दुष्काळ पडला होता.
हा बर,
मग माझ्याकडून जरा माझी 4 एकर जमीन होती ती विकली गेली का मी म्हणतोय खरं परिस्थिती सांगतोय का बघा.
इकली 4 एकर. बर,
मग ते आजारी पडलेले लेकरं लहान लहान 6 महिन्याचा पाळणा 2-4 एकर होते होते.
किती किती जमीन होती टोटल तुमची? 2-4 एकर होती.
अहो तेव्हा काय भाव होतं का 72 सालाला.
बर,
मग त्या 1500 एकर गेलेली जमीन. मग ते ह्यांना दवाखान्यात ह्याच्यात ठेव का काहीच नव्हतं.
असू द्या, आपण आपल्या पद्धतीने मी तुम्हाला आधार देतो बरं का.
होय
पण तुमच्या मुलाला एक फोन आपण आश्रमला जाऊन करू. मित्रांनो, रोडवर काय आपण जास्त चर्चा करा नको, आपण फोन करून विचारू.
काय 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 करा पोराला काय म्हणता? हां हां विचारा की.
काय बोलत नाही त्याला, मी खवळत नाही, रागवत नाही, काय नाही, फक्त जाऊन बोलतो मी. तर इथं रोडवर जास्त चर्चा करण्याला अर्थ नाही, आपण आश्रमला जाऊ आणि रितसर चर्चा करू बरं का.
होय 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 बरोबर.
चला
ते सुद्धा जागा गेलो होतो पोटाने.
तर मित्रांनो, आता आपण आश्रमकडे जायला निघाले आहोत.
बाबांनी बऱ्याच अशा गोष्टी सांगितल्या मला आता येत येत. तर ह्या गोष्टीवर आपण नक्की आश्रमात जाऊन चर्चा करू. घरची परिस्थिती चांगली आहेत, मुलाला दोन नातू आहेत, म्हणजे दोन मुलाला दोन मुलं आहेत, दोन मुली आहेत. एवढी घरची चांगली परिस्थिती असताना जर बेवारस होण्याची वेळ येत असेल तर आयुष्यभर मुलांचं कल्याण करण्यासाठी तुम्ही आयुष्यात झिजवलं, त्याची काय किंमत राहते तुम्ही सांगा आता. तर असू द्या, ह्या गोष्टीवर आपण आश्रमात जाऊन चर्चा करू. आता आपण आश्रमकडे निघालोय, कसं काय विषय होतोय आपण आजोबांची चर्चा करू. नक्की मी तुम्हाला अजून काय माहिती देता ते देतो.
मीटर आहे.
तर मित्रांनो, अशा काही गोष्टी त्यांनी सांगितल्या की मला माझा मोह आवरला नाही. तर किती मुलं आहेत म्हटलं तुम्ही? तुम्हाला एक मुलगा आणि मुली?
एक. मुली दोन आहेत.
मुली दोन आहे. लग्न झालं मुलींचे?
समजा लग्न झाले.
बर, मग आता तुमची बायको कुठल्या मुलीकडे गेली तुमच्या?
आता काय कोणा जाते, कोणा लेकीकडे जाते का ते माहेरला आई बापाकडे जाते.
बर, मग तुम्ही म्हणलं नाही का आपलं आयुष्याचा जोडा असं काय रस्त्यात तोडून चालले?
काय ते बा, आता कोण वय झाल्यावर कोण कोणाचं ऐकत आहे आता, बायको तरी
हा, वय झाल्यावर कोण कोणाचं ऐकत नाही.
ऐकत नसते ते हो.
तुमची चूक तुम्ही म्हणजे काय सांगू का, तुम्ही तुमच्या मुलांना संस्कार घडवलं नाही.
हा?
ते संस्कार
हा? काय संसार आई इतके दिवस शाळेत होता.
शाळेत होता.
शाळेत निघाल्यावर कॅनव्हास कंपनी आहे बघा, तिथे होती वैराटशी, त्या कंपनीत काम केलं.
बर,
तिथली कंपनी बंद झाली. पुन्हा मिशनवर कसं तरी शिकवून मिशन
मग सोन सांभाळत नाही का तुम्हाला तुमची?
सोन सांभाळायला सोन्यानं तर समजा राडा केला. इथल्या सोलापूर बसली काय बाळ आहे बाळ.
बाळे.
हां, खंडोबाचं का कसलं बाळ आहे
बर, मुलगा जरी नालायक असला तर सोनं म्हणा पाहिजे होतं, अरे तुझी आई बाप आहे ती.
सोन्यापासून तर समजा घाललेला आहे सारा कारस्थान.
म्हणजे मुलगा सोनाचा बायकोच ऐकते, तुमचं ऐकत नाही.
बायको म्हणजे कसं आहे, सोन्यानं तरी समजा कारस्थान करून पोराला हे केलं हो.
असू दे, तुमचं दुःख लय मोठं आहे.
हे म्हणजे
एवढं तुम्ही तुमच्या मुलासाठी केलं, लग्न लावून दिलं, घर बांधून दिलं, आणि म्हातार तुमचं
फक्त एवढं बघा, जमीन ऐकली म्हणून त्याच्या पोटात दुखतो बघा, दुसरं काय.
जमिनीकडून काय केलं तुम्ही?
अहो ती नव्ह का असंच आजारी पडले.
आता किती जमीन शिल्लक आहे?
काय काय नाही, जमीन नाही, काय नाही.
आता चार कॉलेज जमीन काय म्हणला तुम्ही?
चार खोल्या आपले राहायचं इथं जागा.
हा, अर्धा एक एक दोन गुंठ आहे का आता?
कुठलं हा गुंठा गुंठा येईल नाही, गुंठा येईल.
म्हणजे घर तर आहे रायपूरचं, चार बीर खोल्या आहेत त्या.
घर आहे त्यांना राहायला. हां.
तर मित्रांनो, स्टोरी खरंच खरंच हृदयस्पर्शी स्टोरी आहे यांची. कारण मुलांसाठी मुलांचं एवढं केलं, आजारी पडल्यावर जमीन सुद्धा ऐकायला मागं पुढे विचार केला नाही, पण वडिलांचं वय झाल्यावरती आई वडिलांना घर सोडायला मजबूर केलं. आई मुलीकडे जाते म्हणले आणि आई गेली, आणि हे पंढरपुरात कालपासून फिरत होते. मित्रांनो, आपण आश्रममध्ये येऊन पोहोचलेलो आहोत आणि त्यांना आधार द्यायचा एक प्रामाणिक प्रयत्न आपलं नक्कीच करूया. तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघा आणि आजोबांची पूर्ण डिटेल मी तुम्हाला देतो. तर मित्रांनो, आश्रमाला आपण त्यांना घेऊन आलोय, बघू कसं काय विषय होतोय. पिशवी आहे ती पण पिशवी हातात फटकीच आहे, असू द्या. या या, रडू नका, असू दे, या या इकडं आश्रम. चला, ज्याला आधाराची गरज आहे त्यांना आधार देण्यासाठीच हे आश्रम आपण सुरू केलेला आहे. तर याच्यावर तुम्ही वाचू शकता, रोडवरील निराधार अनाथ बेघर बेवारस अनाथ या लोकांसाठी आश्रम आपण सुरू केलेला आहे. या या इकडं बसा. तर मित्रांनो, त्यांना आपण त्या बेवारस अवस्थेतनं आश्रममध्ये जर घेऊन आलोय, हक्काचा आधार देण्यासाठी आपण त्यांना आणलोय. पण त्यांनी जी त्यांची स्टोरी सांगितली, स्वतःच्या मुलानं त्यांना जाण्यासाठी भाग पाडला. तर अशी काय वेळ तुमच्या मुलावर आलती की बापाला घराच्या बाहेर जायला लावले त्यांना? काय वेळ आलती तुमच्या मुलावर? बोला की.
कोण
तुमच्या मुलावर अशी कुठली वेळ आलती?
वेळ म्हणजे त्याला बीपी आहे.
मुलाला बीपी आहे,
हां, घरात खाया प्यायला नाही, मग मालकीने एकटी काम करते आणि त्याची मुलगी बालकी बायको जी आहे सून, ती एकटीच काम करते.
घरात खाय प्यायला नाही, बरं,
पोरगा बसून आहे, नातू शाळेत जाते. तर
मग त्यांना आई बाप सांभाळायला काय अडचण होती?
हां,
आई बापाला सांभाळायला काय अडचण होती?
घरात माल पाणी नाही म्हणजे काय खावायचं, आम्हालाच खायला पोर.
मुलगा स्वतः म्हणला का तुम्हाला जावा म्हणून?
हो म्हणला की स्वतः म्हणला.
आता तुमची बायको कुठं आहे?
बायको गेली मग लेखकर जाते म्हणले, नाही तर माहेरला जाणार ते.
लेकीकडे जाते नाही. तुमचा विचार केला नाही तुमच्या बायकोनं?
काय काय विचार आता काय करायचं, दोघावर बी पाळी आल्या होती ना, तर काय विचार करावा, त्याच्या बी पोटाला आणि माझ्या पोटाला दोघाच्या बी नाही.
बर, आता तुमच्या मुलानं असं केलं, काय वाटतंय तुम्हाला? लहानाचं मोठं केलं, लग्न लावून दिलं, घर बांधून दिलं,
काय वाटतंय ना, कुठं जाऊन मरावं असं वाटतंय, खोटं बोलत नाही.
मरणं हा निर्णय नाही.
नाही नाही, मग आता काय हो का, कुठं दम काढणार माणूस उपाशी.
हाय की, आम्ही आहे की.
आता एक तुमची माझी गाठ उपाशी तपाशी नाही, मेळ लागाना गेला कालपासून आजपर्यंत चाललंय मी.
बर,
मग अजून इथून कुठनं कसं काढायचं, वय झालेलं असतं, तोले चालला अंधारे आल्या डोळ्याला, मग काय
जेवण नाही कालपासून, कोणी दिलं नाही जेवण तुम्हाला?
कोण देणार, कोणाला भीक मागून चालेल का आता, कुठं कोण देत आहे?
तर मित्रांनो,
म्हणते धडधाकट दिसतो, अंगावर पॅन्ट आहे, हे आहे, भीक तर कशी मागायची.
स्वतःच्या स्वतःच्या मुलानं घराबाहेर काढलेला हा प्रकरण आहे. तर घराबाहेर काढलं म्हणजे त्यांची ते असं म्हणते की घरात काय खायला नाही, तुम्ही आश्रमला जावा, असं कोण म्हणलं?
जा मुलगा म्हणला विचारा, फोन लावा, फोन लावा.
बरं, आपण तुमच्या मुलाला आता फोन लावूया.
हां, मग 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 वाटेल खरं.
तर तुमच्या मुलाचा नंबर सांगा.
मी सांगतो 99.
थांबा, डायरेक्ट टाईप करा, सांगू नका मला. दाबा, दाबा नंबर.
हां, 99
नाही, एक हर एवढं जोरात दाबाय नाही, नुसतं का दाबा.
असं आहे. बरं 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 बरं, जाऊ दे जाऊ दे. हां,
हळू दाबा नंबर, थांबा. बरोबर आहे,
7905 आहे.
बरोबर आहे नंबर.
हां, 05 बरोबर. हां, 9905, हां बरोबर आहे.
काय नाव आहे मुलाचं?
किरण यादव.
तुमचं नाव सांगा मला एकदा.
माझं नाव संदीपान यादव. तुमचं वडील संदीपान यादव माझ्याकडे आले म्हणून विचारा तुम्ही, जा म्हणला का त्यांना आश्रमात, असं विचारा तुम्ही.
ना बोलत नाही,
तुमच्याद्वारे कॉल केला गेलेला नंबर ह्यावेळेस नेटवर्क कव्हरेज.
बंद आहे नंबर.
तुमच्याद्वारे डायल केला गेलेला नंबर ह्यावेळेस व्यस्त आहे.
लावूया फोन, फोन लागत नाही मित्रांनो.
तुमच्याद्वारे डायल केला गेलेला नंबर ह्यावेळेस व्यस्त आहे. कृपया थोड्या वेळाने प्रयत्न करा. The number you
चालू
लावूया फोन. तर एक फॉर्मॅलिटी म्हणून यांच्या मुलाला फोन लाव. तर आता फोन लागत नाही, बघू काय होतंय.
तुमच्याद्वारे डायल केला गेलेला नंबर ह्यावेळेस व्यस्त आहे.
फोन लागा नाही. तर मित्रांनो, बराच असा वेळ फोन लावला, त्यांच्या मुलाचा फोन व्यस्त लागतोय, कधी कट होतोय, कधी रेंज दाखवत नाही. तर जे असेल ते असेल. सध्या आपण त्यांना Pandharpur अनाथ आश्रममध्ये राहण्यासाठी घेऊन आलेलो आहोत, कारण ते बेवारस अवस्थेत आपल्याला आढळले. आपलं कामच आहे रोडवरील निराधार, अनाथ, बेघर, बेवारस लोकांना आधार देणे. तर पुन्हा एकदा मी तुमची यांच्यासंगत ओळख करून देतो. थोडं पुढे या. नाव सांगा तुमचं, नाव सांगा पुन्हा.
संदीपान रामा यादव,
संदीपान रामा यादव. गाव कुठलं तुमचं?
नांदणी.
गाव कुठलं?
नांदणी
नांदणी. कुठं आलं ते?
वैरागजवळ आहे.
वैराग जवळ आहे. तुम्हाला किती मुलं आणि किती मुली आहेत?
एक दोन मुली आणि एक मुलगा आहे.
2 मुली आणि एक मुलगा. 2 मुली लग्न होऊन गेल्यात, म्हणजे आपला आणि त्यांचा संबंध संपला.
नाही,
आता घरी तुमच्या कोण आहे?
मुलगा
मुलगा आहे. आणि मुलगा आणि कोण आहे घरात?
सोनू,
मुलगा, सून आणून नातू, 2 नातू आहेत.
नातू दोन आहेत.
बरं, हा विषय कधी झाला की तुम्हाला तुमचा मुलगा घर सोडून जावा म्हणला?
आज रात्रीच म्हणला जावा तुम्ही.
काल रात्री.
हां,
काल रात्री म्हणजे तारीख तुम्हाला सांगतो 25 जुलै 2025, बरोबर?
मी असंच काम करतो ना बाहेर कुठे बी. मग मला म्हणला तुम्ही कशाला आला म्हणला, तिकडेच आश्रमात आहे, तिकडेच राहा म्हणला, कुठं जायचं तिकडं, इथं खायला नाही आम्हाला, आणि तुम्ही कशाला अजून आहे.
बर बर. मग तुम्ही म्हणलं नाही का, अरे तुला मी जन्म दिला, लहानाचं मोठा केलं,
मग काय मग म्हणलं काय उपयोग आहे, म्हणतो काय आम्हाला काय मिळवून ठेवलं, म्हणतो मग आता काय बोला.
काय मिळवून ठेवलंय म्हणून तुम्ही जावा.
तर आयुष्याची त्याला खायचं नाही, तुम्हाला कुठं खाऊ घालू असं म्हणला तोंड मला.
आम्हाला खायला नाही म्हणला. हां, म्हणला तोंडावर नाही.
आता त्याचा फोन लागत नाही ना, तर मी त्याला फोन लावून बोललो असतो.
मग काय तर मी मग
तर असू द्या हो का, हे आपलं अनाथ आश्रम आहे. हे तर आपण अनाथ बांधव सांभाळतो, म्हणजे ज्याला राहायला जागा नाही, मुलं सांभाळत नाही किंवा जे काही XYZ त्यांच्या इंटरनल विषयावर. तर तुम्हाला मी आधार दिलाय, व्यवस्थित राहावा. तुमचं औषध गोळ्या जेवण पाणं खाणं सगळं मी बघतो.
बरोबर.
फक्त तुमच्या मुलाला तुम्हाला सांभाळायचं नाही ना, द्याविषयी सोडून तुमची मानसिकता काय, तुम्हाला घरी जायचं आहे.
मग काय तर
आता तुम्हाला सांगतो, माझा असा नियम आहे, ज्या व्यक्तीला घरी जायचं आहे त्याला काय बी करून पाठपुरावा करून मी घरी सोडतो,
अहो काय घरी जाऊन करता जाऊन
आणि ज्याला घरी जायचं नाही त्याला मी घरी पाठवत नाही. आता तुमचं काय करायचं मला सांगा,
मग मला काय घरी जायचं नाही ना काय नाही बा.
घरी जायचं नाही तर ह्यांच्या म्हणण्यानुसार हे म्हणतात मला घरी जायचं नाही, तर ह्यांना नक्कीच आपण कायमस्वरूपीचा आधार माझ्या वतीनं देतो.
हां हां. मग अहो मी ससुर जायचं नाही, काय करायचं घरी?
हां, तर घरी जायचं नाही तर मी तुम्हाला अगोदर बी म्हणलं की ज्याला घरी जायचं आहे, सागर रुपयाचं उदाहरण तुमच्यापाशी जिवंत आहे, घरी जायचं आहे मी बिंदा सोडतो, पण ज्याला घरी जायचं नाही त्याच्यासाठी मी आयुष्यभर त्या माणसासाठी काय बी करायला तयार आहे. तर यांना आधार दिला आपण आपल्या आश्रममध्ये.
काय
तर व्हिडिओ थोडा हृदयस्पर्शीच आहे मित्रांनो, कारण एक बापाला जेव्हा आपला घरात मुलगा घराच्या बाहेर जाण्याला भाग पडतो त्यावेळेस ही अवस्था होती. ह्याच्यासाठीच म्हणतोय की मुलांवर संस्कार घडवणे खूप महत्त्वाचे आहे. मुलगा असो की मुलगी असो ह्याच्यात महत्त्व नाही, पण त्यांच्या दोघांवरही संस्कार किती घडवू शकतो ह्याच्यावर जास्त पाठबळ द्या. आणि अशी वेळ आपल्यावर येऊ नये असं जर वाटत असेल तर आपल्या मुलांमुलींवर संस्कार घडवा, आईबापाची किंमत काय असते ते त्यांना कळवा. आणि हे असं म्हणतात की मुलानं घरातनं हाकलल्यावर बायको मुलीकडे नाही तर माहेरी जाते म्हणले, आणि माझ्यासोबत आली नाही म्हणून मी Pandharpur ला आलो. तर ज्यावेळेस पैसा असतो का नाही त्यावेळेस सगळेच आपले असतात, आणि ज्यावेळेस पैसा नसतो ना स्वतःची बायकोसुद्धा आपली नसते, बरोबर आहे.
मग.
तर ह्या परिस्थितीला सामोरं जायचं नसेल तर ही परिस्थिती तुमच्यासमोर आहे. भयानक वास्तव आज आपल्यासमोर मांडलेला आहे की एका बापावर जेव्हा बेवारस होण्याची वेळ येते तेव्हा त्या माणसासोबत काय होतं. तुम्हाला बी ह्या यांच्या सावलीत तुम्ही नक्कीच बघा आणि तुम्ही आत्ताच जे चुका करताय ते चुका सुधारावा आणि अशी वेळ येऊ देऊ नका. तर यांना आपण कायमस्वरूपीचा आधार देऊ आणि यांची इच्छा आहे की मी कधीच जाणार नाही, तर यांचा आपण नक्कीच सांभाळ करू. त्यांच्या मुलाचा नंबर आहे ना तर फोन लागत नाही तर मी फोन लावला असता. तर हे समाजकार्य कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि यांच्या मुलांसोबत काय करावं हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा.